मी दिलीप राठोड, प्रतापनगर. माझी शेती प्रतापनगर हद्दीत आहे. तरी माझे ऊस ड्रेनेजच्या पाण्यानं दहा एकर ऊसमध्ये पाच फूट पाणी थांबून आहे. मी प्रत्येक वेळा तलावाच्या अधिकाऱ्यांना व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी जलशुद्धीकरणाचे अधिकारीसुद्धा कोणी यायला तयार नाही. आणि आजूबाजूचे पण शेतकऱ्यांना ते बॅक वॉटरमुळं ना भरपूर त्रास झाला आहे. आणि परत जलशुद्धीकरणाचं बॅक वॉटरमुळंच ते कॅनल फुटलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवलं साहेब ते कसं फुटलं आहे ते कॅनल. ते न बघता दिलीप राठोडच्या नावावर गुन्हा दाखल करणं योग्य नाही. आणि जे अधिकारी दिलीप राठोडच्या नावावर गुन्हा दाखल केला त्याच्यावरच कारवाई करावं, न विचारता न करता ते कारवाई व्हायला पाहिजे. आणि न चौकशी करता दिलीप राठोडनी फोडले असं लोकांनी सांगितलं आहे, अशी जे अधिकाऱ्यांनी जे तक्रार केली ते चुकीचं आहे, अन्यायकारक आहे. एका शेतकऱ्याला धारेवर धरून स्वतःची कातडी वाचवण्यासाठी अधिकारी काय दुसऱ्याचं नाव गुंतवते, ह्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल पहिले व्हायला पाहिजे. दुसरी, महानगरपालिकेनं जे कॅनलमध्ये पाणी सोडतं आहे त्या पाण्यामुळं आमची सगळी शेती खराब झ झालेली आहे, पाण्यात थांबलेलं आहे. आणि जो पाणी तिथनं फुटून गेला आहे तो फुटलेलं पाणी आमच्या शेतात आलं आहे, माझ्या स्वतःच्या शेतात आलं ते पाणी बॅग होऊन. पुढे ते जे पाटील म्हणा, पाटील म्हणून आहे, रोकडे म्हणून आहे, जो रोडला तक्रार झालेली आहे भरपूर, तिथं मुरूम आणून टाकून ते बंद केलेलं आहे. ते पाणी दाखवले सगळं पत्रकार साहेबांना दाखवले, कॅमेऱ्यात आहे काही तरी योग्य ते निर्णय घ्यावा महानगरपालिकेने आणि पाईपलाईन करून घ्यावे. परत ते महानगरपालिकेचे अधिकारी इथे येत नाही. आणि मी किती पहिले दोन तीन वर्षाच्या अगोदर आयुक्त साहेबांना भेटून त्या अगोदर आयुक्त साहेबांना भेटून रामचंद्र धनाजी पवार आणि मी दिलीप राठोड तक्रार केल्यानंतरनं एक पाचशे मीटर लोखंडी पाईपलाईन टाकली. दुसरी पाईपलाईन टाकतो म्हणून महानगरपालिका आजपर्यंत टाकत नाही.
तरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी न विचारपूस करता माझ्या नावावर जे गुन्हा दाखल केला ते परत घ्यावा आणि त्याची चौकशी करावं, ती चौकशी करावी. आणि ज्या कठो मी राजकीय ह्याच्यामध्ये असल्यामुळं माझ्या विरोधक कोणीतरी माझं नाव सांगितलं, त्याच्यामुळं त्या अधिकाऱ्याने माझं नाव दाखल गुन्हा दाखल केला आहे, तरी ते गुन्हा परत घ्यावा, गुन्हा दाखल केलेला. आयुक्त साहेबांना हेच नम्र विनंती आहे आणि परत तपासणी करावं. मा माझे महा आता सध्या महानगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे, त्याच्यामुळं कोणीतरी माझ्या विरोधक कोणाला सांगून माझं नावाचं हे केलं, नाव सांगितलेलं अधिकाऱ्यांना आणि ते त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. राजकीय पुढारी असल्यामुळं ते माझं विरोधक आहे ना, त्यांनी केलं असेल असं. आणि कुठंपर्यंत पुलावरच येते पाणी, मग पुलावर येणार ते बॅग मारून पण फुटणार आणि कोणी महानगरपालिकेचे अधिकारी येत नाही इथं. आणि हे जेव्हापासून झालंय हे म्हणून ते स्वच्छ नाही, पाणी सुद्धा स्वच्छ करून देत, पाणी सुद्धा स्वच्छ करून देत नाही. पाण्याचा वास बघा, ते त्यांच्या नावावर ते खालचे लोक कोर्टात गेले, त्याच्यामुळं त्यांनी महानगरपालिका कोणातरी व्यक्तीला शेतकऱ्याला गुंतवायचं बघताय, तरी हे महानगरपालिकेची चूक आहे. महानगरपालिकेच्या वरच कंप्लीट व्हावं, कायदेशीर कारवाई होई.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.